आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून स्वामी चारित्र्य सारामृताबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. श्री स्वामी चारित्र्य सारामृत हा ग्रंथ स्वामींच्या उपासनेतील एक अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. ग्रंथामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत लीलापैकी काही लीलेचा समावेश केलेला आहे. या ग्रंथाचे 108 पारायण केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन स्वामींच्या कृपाआशीर्वाद होतो. या ग्रंथात 21 अध्याय आहेत. 21 अध्यायाची छोटी पोथी आहे. या ग्रंथाबद्दल खूप साऱ्या जणांच्या मनात शंका असून आहेत, ते म्हणजे हा ग्रंथ कसा वाचावा, कोणी वाचावा, कधी वाचावा, किती पारायण करावेत, तर असे अनेक प्रश्न अनेक सेवेकरांच्या मनात येत असतात. स्वामी चारित्र्य सारामृताचे 21 अध्याय असतात. यामध्ये स्वामींची लीला वर्णन केलेले आहे. तुम्ही जर हा श्रद्धेने मनोभावेने दिवसभर कधीही या अध्यायाचे वाचन केले तरी चालते. म्हणतात ना, अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे स्वामी चारित्र्य हा ग्रंथ कसे वाचावे? तर या ग्रंथात 21 अध्याय असतात. या ग्रंथातील किमान 3 अध्याय रोज क्रमशील वाचावे. तर कोण कोण काय करतं, दर गुरुवारी 1 ते 21 अध्याय वाचन पूर्ण करतात आणि एक दिवसाचे पारायण पूर्ण होते. आपले नित्यसेवेत स्वामींच्या षडाक्षरी मंत्राला म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र श्री स्वामी चारित्र्य सारामृतातील आहे, म्हणून रोज 3 अध्याय आणि श्री स्वामी चारित्र्य सारामृतातील क्रमशील 3 अध्याय हे रोज वाचायचे. पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो आणि दुसरा अध्याय हा वर्तमान काळासाठी, तर तिसरा अध्याय हा आपल्या भविष्य काळासाठी असतो. भविष्य सुखमय होण्यासाठी हे अध्याय वाचून आपण स्वामींना शरण जाऊ शकतो. यानंतरचा प्रश्न असा की हे अध्याय कोणी वाचावे? हे अध्याय स्वामी चारित्र्य सारामृताचे कुणीही वाचू शकता. मनात मात्र श्रद्धा. आम्ही मांसाहार करतो का? अनेक लोक विचारतात, आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामी चारित्र्य ग्रंथ वाचू शकतो का? तर हो, तुम्ही स्वामी सेवेत कोणतीच अट नाही, कोणतेही बंधन नाही. तर तुम्ही हे पारायण किती श्रद्धेने करताय याला महत्त्व आहे. म्हणतात ना, स्वामी चारित्र्य सारामृत वाचता ऐकता सकल दोष जातील. तुम्हाला जर हे चारित्र्य वाचता येत नसेल तर फक्त हा ग्रंथ ऐकला तर त्याचे संपूर्ण फळ हे मिळणार आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांना ऐकले तर त्याचे फळ मिळते.
स्वामी चारित्र्य सारामृतातील स्वामींची नित्यसेवेत अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर चला, नित्यसेवेत श्री स्वामी चारित्र्य सारामृत अध्याय वाचून आपण आपली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूया. सेवा रुजू करूया. या सेवेकरी बनूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.